डांग जिल्ह्यात सलग तीन दिवस झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी चिंतेत. राज्याच्या टोकाला असलेल्या डांग जिल्ह्यात उन्हाळ्यात हंगामाचा मूड बदलला. काही भागात विखुरलेला पाऊस तर पूर्वपट्ट्यात मुसळधार पावसानं मोठं नुकसान केलं. डांग जिल्ह्यातील गावागावात गेल्या तीन दिवसांपासून काही ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं संपूर्ण पथकातील वातावरण संमिश्र झालं होतं. डांग जिल्ह्यातील पूर्वपट्टी परिसरात चिचली, कडमाड, वायदून, टाकळीपाडा, कानरजडा, पिपळदेवीसह परिसरात आणि सीमावर्ती भागात सलग तिसऱ्या दिवशी अचानक ढगाळ वातावरण पसरलं. जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं शेतकरी चांगलीच धावपळ आणि तारांबळ उडाली. डांग जिल्ह्यात ऐन पावसाळ्यात झालेल्या दमदार पावसामुळे आपल्या पशुपालनातील चारा, भाजीपाला, कडधान्ये, आंबा आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतेत आहे. गेल्या तीन दिवसांपासून डांग जिल्ह्यातील हवामानातील बदलामुळे संपूर्ण उन्हाळ्यात अतिवृष्टी आणि बर्फवृष्टीमुळे डांगच्या पूर्वपट्ट्यात शेतकरी चिंतेचा विषय बनलेला आहे. डांग जिल्ह्यातील पूर्वपट्टा परिसरात उन्हाळ्यात पावसामुळे पावसाळ्यासारखे सदृ दृश्य पाहायला मिळालेत. उन्हाळी पावसामुळे शेतकऱ्याच्या खरीप पिकांचं होणारं नुकसान हा चिंतेचा विषय बनलाय. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.